नमस्ते, अरू किचनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Ambadichya Fulanchi Chutney करणार आहोत. आंबाडीची जी भाजी असते त्याचे हे फुलं असतात असे, याला आंबाडीचे फुलं असे म्हणतात. हे पण आंबाडीच्या भाजीसारखेच खूप आंबट असतात. याची चटणी खूप छान आणि चविष्ट होते. तेव्हा आपण याचे साहित्य बघू. आपण आंबाडीच्या चटणीकरता साहित्य घेतलेले आहे. इथे आपण ह्या आंबाडीच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. या अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत पूर्ण. अशा आपण ह्या पाकळ्या इथे काढून घेतलेल्या आहेत. ह्या 2 मोठे चमचे आपण घेतलेले आहेत. हे खूप आंबट असतं, त्याच्यामुळे आपण आपल्या जसं आपल्याला चटणी आंबट आवडेल त्याप्रमाणे आपण ह्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 3 मोठ्या लाल मिरच्या ओल्या त्या आपण इथे बारीक कापून घेतलेल्या आहे. अर्धी वाटी कोथिंबीर, एक चमचा जिरं, 2 मोठे चमचे खोबरं आपण घेतलेलं आहे, सुकं खोबरं किसलेलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि मीठ चवीनुसार. प्रथम आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये काढून याची चटणी तयार करून घेऊ. आपली चटणी मिक्सरमधून वाटून तयार आहे. आपण ह्याच्यात ओल्या लाल मिरच्या वापरलेल्या आहेत, कारण ह्या फुलांचा रंग देखील लाल आहे, तेव्हा ही चटणी लाल रंगात छान दिसते. आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. आता आपण याला फोडणी देऊ. त्याकरता आपण एका छोट्या कढईत 1 मोठा चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी आणि 1 चिमूटभर हिंग टाकून फोडणी तयार करून घेऊ. आपण ह्याच्यात फोडणी तयार करून टाकलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिसळून एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेऊ. आपली Ambadichya Fulanchi Chutney तयार झालेली आहे. आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढलेली आहे. खूपच टेस्टी अशी झालेली आहे. आपण भाकरी, पोळ्या, पराठे कशाबरोबरही सुद्धा चटणी खाऊ शकतो. फ्रीजमध्ये ही चटणी आरामशीर 5 ते 6 दिवस राहते आणि विशेष करून हे फुलं फक्त थंडीच्या दिवसातच मिळतात, तेव्हा या थंडीच्या दिवसात ही चटणी जरूर करा आणि सर्वांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर मला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.